मंगळागौरीची कहाणी आटपाट नगर होत तिथे एक माणी होता त्याला मूलबाळ नव्हते त्याच्या घरी एक गोसावी येई अलख म्हणून पुकार करी पुकारची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असे म्हणून तो चालता होई ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली त्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बैस अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर रागावला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले त्यांनी उशाप दिला म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथे खण देवीचे देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं म्हणून तो गोसावी निघून गेला तिनं आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा आडला तिथे देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे जडताचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे मनोभावे त्याने पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहे गुर आहेत धनद्रव्य आहे पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीच नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते पुत्र घेतलास घेतलास तर तर गुणी मिळेल होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपती बाईच्या दोंडावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवळा माग गेला गणपतीच्या दोंडावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत एकच आंबा आहे असं चार पाच वेळेला झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसा मासा गर्भ वाढू लागला मास पूर्ण झाले वाण्याची बायको झाली मुलगा झाला उभयताना मोठा आनंद झाला दिवसा मासा वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामा बरोबर यात्रेस पाठवले मामाभाचे काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथे काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण झालं एक गोरी ओमटी मुलगी होती तिला दुसरी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामानं ऐकलं आणि त्याच्या मनात आलं हिच्याशी आपल्या लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घडेल कसे त्याच दिवशी त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस मुलगा आजारी झाला मुलाच्या आईबापांना पंचाईत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मेल तर बरं होईल त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज मुहूर्तावर लग्न लावलं उभय गौरी हरापाशी निजवलं दृष्टांत दिला अग अग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येणार आहे त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून ते वाण आईला दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही तिचा नवरा उठला भूक लागली म्हणून म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे सुटून ताट घेऊन तो पिराडी गेला मामा भातचे मार्गस्थ झाले दुसरे दिवशी काय झालं सकाळी उठून तिनं स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्नेच्या गळ्यात हार घातला पुढे पहिल्यावर मंडपात आला मुलीला खेळायला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही रात्रीची लाडवांची आणि अंगठीची खूण काही पटेना आई बापांना पंचाईत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवू लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्याला मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर अदृश्य झाली भातचा जागा झाला तसं आपल्या मामाला सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथे अन्नछत्र आहे तिथे जेवायला जा ते म्हणाले आम्ही परांना घेत नाही दासींनी यजमानास सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ काय खूण आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाचे सून घेऊन घरी आले सासूने सुनेचे पाय धरले तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिने सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरदारची माणसं सर्व एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आमा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण